ही आहे आपली MUMBAI, सुंदर आणि तितकीच विविधतेने नटलेली. ही एखाद्या माणसाला कधी आपलंसं करून घेते हेच समजत नाही. पत्रकार असल्यामुळे महाराष्ट्रात भटकंती वारंवार वाट्याला आली. पण एखाद्या ठिकाणी नुसतं जाऊन आलं म्हणजे त्या ठिकाणाला जाणलं असं तर होत नाही ना. किंबहुना या चुटपुट्या भेटीमुळेच माझी महाराष्ट्र अनुभवण्याची ओढ जास्तच वाढली. प्रत्येक ठिकाणचं काही एक वेगळं वैशिष्ट्य असतं. अगदी तसंच प्रत्येक मंदिराला स्वतःचं असं एक वेगळं व्यक्तिमत्व असतं. निसर्ग देखील आपलं रूप प्रत्येक टप्प्यावर बदलत असतो. एवढंच नाही तर जशी ठिकाणं बदलतात तसं प्रत्येक मंदिराची माहिती, तिकडचा इतिहास देखील वेगळा असतो. आणि विशेष म्हणजे हा सुंदर प्रवास आता आपण अनुभवणार आहोत. पण खरं सांगू का, मला ना अजिबात एकटं वाटत नाहीये. असं म्हणतात, you never really travel alone, the world is full of friends waiting to get to know you. मी माझ्या जर्नीची सुरुवात आपल्या MUMBAIपासून करते. हो, आपली MUMBAI. अँड I believe की कुठल्याही कामाची सुरुवात करताना ईश्वरी शक्तींचा आशीर्वाद जर तुमच्या पाठीशी असेल तर ते कार्य निर्विघ्नपणे पार पडतं. आपल्या महाराष्ट्राची, आपली संस्कृती, आपली मंदिरं एक्सप्लोअर करायला निघाले मी. नमस्कार, मी दिव्या सखाराम आणि तुम्ही पाहत आहात जय महाराष्ट्र. तुमची उत्सुकता जास्त वेळ ताणून न धरता मी पटकन दाखवते आपण कुठे आलो आहोत. हे आहे MUMBAIच्या काळबादेवी भुलेश्वर भागात स्थित असलेलं मुंबादेवी मंदिर. आणि ह्या जर्नीची सुरुवात देवीच्या आशीर्वादाने व्हावी अशी माझी खूप इच्छा होती आणि म्हणूनच मी आले आहे मुंबादेवी मंदिरात. नावाप्रमाणेच ही देवी MUMBAIची आई असली तरी त्यातही श्रमिकांची आई असा आगळावेगळा बहुमान तिला मिळाला. या देवीच्या देवळाभोवती असलेल्या वेगवेगळ्या बाजारपेठा पाहिल्या की हा बहुमान सार्थ असल्याची खात्री पटते आणि मी या बहुमानाची साक्षीदार झाले. खरंच आज मी धन्य झाले. मंदिराच्या पहिल्याच पायरीत विश्वातलं सगळं सुख ओंजळीत पडल्याची अनुभूती आली. असं म्हणतात आईशी आपलं नातं जास्त घट्ट असतं, अर्थात तिच्याशी आपली नाळ जोडलेली असते.
मला असं वाटतं इथे येणारा प्रत्येक माणूस हे सुख अनुभवत असेल. तर मंडळी, आई मुंबादेवीचा इतिहास आणि तिची आख्यायिका जाणून घेण्यासाठी जसे मी उत्सुक आहे तसे तुम्ही देखील असालच. म्हणूनच आज आपण आलो आहोत आई मुंबादेवी मंदिरामध्ये. त्यामुळे आपल्यासोबत आहेत मुंबादेवी मंदिराचे गुरुजी बर्वे गुरुजी. नमस्कार गुरुजी, तुमचं जय महाराष्ट्रमध्ये खूप खूप स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
आई मुंबादेवीचा इतिहास जाणून घेण्यासाठी आम्ही खरंच फार उत्सुक आहोत. या पवित्र स्थानाविषयी अधिक जाणून घ्यायला आमचे प्रेक्षक मंडळी सगळेच उत्सुक आहेत. खरं तर मुंबई शहराला मुंबादेवीवरून नाव मिळालंय. खरं तर ही खूप भाग्याची गोष्ट आहे आणि हा खरं तर सगळ्याच मुंबईकरांसाठी जिव्हाळ्याचा विषय असेल. काय सांगाल अधिक ह्याच्याबद्दल?
ही मुंबादेवी ही मुंबईची कुलस्वामिनी आहे. ह्या कुलस्वामिनी असल्या कारणाने हिच्याच प्रती ही मुंबई नाव हे दिलेलं आहे. तर त्याप्रमाणे ही मुंबई मुंबईची ही कुलस्वामिनी मुंबादेवी ही विटी स्टेशन या ठिकाणी तिची स्थापना होते. त्यानंतर रेल्वेचं रूळ लाईन सुरू झाली, त्यामुळे ठिकाणं ते काढून धोबी तलाव या ठिकाणी ठेवण्यात आले. त्याच्यानंतर धोबी तलावानंतर मग इकडे इथे स्थापना झाली. इथे स्थापना करताना पण असे आहे की बाजूला मुंबादेवीच्याच बाजूला जे आहे राजद्वार, त्या राजद्वाराच्या इथे तिची स्थापना करणार होते, म्हणून तिचा सगळा चौथारा सगळा तयार करून ठेवलं होतं. पण त्यानंतर पण तिने त्या ठिकाणी नंतर तिला पुन्हा हलवण्यासाठी हे केलं गेलं, तर पण तिने स्वप्नात येऊन सांगितलं आणि त्या याच्याप्रमाणे ती ठिकाणं हलली नाही आणि ती त्या ठिकाणी स्थापना झाली. मग त्या ठिकाणी जे चौथारा होता त्या ठिकाणी काय, मग त्या ठिकाणी आपण जगदंबा आणि अन्नपूर्णा मातेची स्थापना केली. अशा पद्धतीने मुंबादेवीची हे आहे. त्याचप्रमाणे मुंबादेवीमध्ये आज आषाढ महिन्याची नवरात्र सुरू झालेली आहे. आज पहिला दिवस आहे.
मुंबादेवी मंदिर हे मुंबईतलं सर्वात प्रसिद्ध धार्मिक स्थळांपैकी एक आहे, जिथे मोठ्या संख्येने भाविक देवीच्या दर्शनासाठी येतात आणि त्यांचे नवस करतात. येथून कोणताही भाविक रिकाम्या हाताने जात नाही असे म्हणतात. मुंबादेवी मंदिराचं हे वैशिष्ट्य देखील आहे. या मंदिरात प्रवेश घेण्यासाठी कोणतेही प्रवेश शुल्क लागत देखील नाही. तर मंडळी, आपण परत एकदा गुरुजींकडे वळूयात. आई मुंबादेवी खरं तर ही अनेक भाविकांचं श्रद्धास्थान आहे. त्यात कोळी बांधवांचं हिच्यावर विशेष प्रेम. बऱ्याचदा मी असंही ऐकलंय की कोळी बांधवांची ग्रामदैवता, कोळी बांधवांची कुलदैवता म्हणून देखील ओळखली जाते.
आणि खरं तर मुंबादेवी मुळे मुंबईला नाव मिळालंय. त्याच्यामुळे मुंबईच्या जेव्हापासून मुंबादेवी ही मुंबईमध्ये स्थित झाली तेव्हापासून मुंबईच्या उन्नतीला कोणीही रोखू शकलेलं नाहीये. किती तथ्यता आहे या सगळ्या बाबींमध्ये, काय सांगाल?
ही खरं खरी गोष्ट आहे. कोळी बांधवांची कोळी बांधवांची ग्रामदेवता नाही तर कुलदेवता हे मानतात, हे बरोबर आहे. कोळी बांधव पण येतात इथे, सर्व सर्व भाविक आणि सर्व भक्तगण येतात. आणि ही खरं कुलस्वामिनी अशी आहे की मुंबईचं सगळं संरक्षण करतं. तर त्याच्या आधी पण आपल्या मुंबईवरती जेव्हा संकट आलं त्या संकटाच्या वेळेला आपण प्रार्थना केली मुंबादेवीला, तेव्हा मुंबादेवीने सर्व संकटातून आपलं निवारण केलं आणि प्रत्येक वेळेला आपल्या संकटातून निवारण करून आपलं सदैव रक्षण करत आलेली आहे. सर्व भाविकांना सुख शांती प्रदान करत आलेली आहे, सर्वांची मनोकामना पूर्ण करत आलेली आहे आणि अशीच पाठीशी सदैव राहत उत्तरोत्तर प्रगती प्राप्त करून दिलेली आहे. त्याचप्रमाणे देवीकडे अशी पण प्रार्थना आहे की आता हे सर्व जे चाललेलं आहे महायुद्ध आणि सर्व हे सगळं चाललेलं आहे, हे सर्व निवारण करून सर्वांना सुख शांती प्रदान करून उत्तरोत्तर प्रगती करून या जगाची भरभराट प्राप्त करून दे आणि सर्वांना सुख शांती आरोग्याने उत्तरोत्तर प्रगतीने प्राप्त करून यांच्याकडे सदैव उभं राहा, चरणी विनंती आहे. असं करून मीही तुमच्या या वतीने देवीला प्रार्थना करतो. त्याप्रमाणे अशीच पाठीशी राहील ही चरणी विनंती आहे.
नक्कीच नक्कीच, धन्यवाद तुम्ही इतक्या सुंदर पद्धतीने आपल्या प्रेक्षकांना विश्लेषण करून दिल्याबद्दल. तर हे होते मुंबादेवी मंदिराचे गुरुजी, ज्यांनी आपल्या प्रेक्षकांना इतक्या सुंदर पद्धतीनं विश्लेषण करून दाखवलं आहे. तर ही होती मुंबादेवी मंदिराची आख्यायिका. माझ्याप्रमाणे तुम्ही देखील मुंबादेवीच्या या सुंदर आणि लोभस रूपात हरवून गेलेच असाल. पण हा प्रवास इथेच संपणारा नाहीये. मी परत येईन एका नवीन मंदिरासह, एका नवीन पवित्र आणि शांत स्थळी. तोपर्यंत मी दिव्या सखाराम सोबत कॅमेरामन ललित चौधरी. जय महाराष्ट्र.